नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. आज जो मी आपल्यासमोर आलो आहे हा अंदाज सांगण्यासाठी नाही तर माहिती सांगण्यासाठी आलो आहे. मित्रांनो, गेल्या 5 वर्षापासून आपण महाराष्ट्रामध्ये हवामान साक्षर चळवळ ही सुरू केली आहे आणि या चळवळीमध्ये अंदाज सांगत असताना मॉडेलचा वापर करून जगभरात हवामानाच्या संदर्भात अनेक मॉडेल आहेत आणि या मॉडेलचा वापर करून आपण अंदाज सांगण्याचा प्रयत्न करत आहोत आणि तो अंदाज शेतकऱ्यांसाठी 100% खरा होत असतो. म्हणून मी आज मुद्दामहून आपणासमोर आलो आहे की काही माहिती आपल्याला मला सांगायची आहे. गेल्या 5 वर्षापासून मी सातत्याने या क्षेत्रात काम करत आहे. सातत्याने मी टेक्स्ट मॅचेस आपल्या सोशल मीडियावर टाकत आलो. या माध्यमातून राज्यातील लाखो शेतकरी माझ्या संपर्कात आले, मी त्यांच्या संपर्कात आलो आणि ते आपल्या अंदाजाचा मागोसा घेत असतात. मित्रांनो, अंदाज सांगत असताना त्यामध्ये कुठली तरी शास्त्रशुद्ध पद्धत असली पाहिजे, संदर्भाचा उल्लेख असला पाहिजे की आपण हे सर्व सांगत आहोत तर कुठल्या मॉडेलनुसार सांगत आहोत, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. असो, आपण 14 जूनला जो संदेश दिला होता की म्हटले होते की बंगालच्या उपसागरामध्ये 2 जूनच्या आसपास एखादे लो प्रेशर तयार होईल आणि ते लो प्रेशर उद्या 29 तारीख 29 जून 2025 रोजी तयार होत आहे व या लो प्रेशरचा परिणाम म्हणून छत्तीसगड, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान या मार्गावर परत एकदा मोठ्या प्रमाणावर पाऊस राहील. आणि या वातावरणाचा परिणाम म्हणून पूर्व घाट, ज्याला आपण कोस्टल, पश्चिम कोस्टल लाईन या नावाने ओळखली जाते, म्हणजे समुद्र किनारपट्टी, तसेच उत्तर महाराष्ट्राचा जो भाग आहे जो मध्य प्रदेशला लागून आहे, तसेच गुजरातला लागून आहे, अशा भागात पाऊसमान राहील. तसेच पूर्व विदर्भात काही प्रमाणात नव्हे बऱ्यापैकी पाऊस राहील. परंतु मित्रांनो, आपण सातत्याने सांगत आलो आहोत की महाराष्ट्राचा अंतर्गत भाग, यामध्ये प्रामुख्याने मध्य महाराष्ट्राचा पूर्व भाग, संपूर्ण मराठवाडा, पश्चिम विदर्भ, सोलापूर विभाग या विभागाचा समावेश होतो. आणि या विभागामध्ये 30 मे नंतर अद्यापही जोरदार पाऊस झालेला नाही. तो पुढे कधी होईल यावर आपले बारकाईने लक्ष असेल, पण त्या संदर्भातला अंदाज मी 14 जूनला दिला आहे. जर एखादी लो प्रेशर दक्षिण बंगालच्या उपसागरात म्हणजेच भुवनेश्वरजवळ, आंध्र प्रदेशजवळ, आंध्र प्रदेशच्या कोस्टल लाईनला जर तयार झाली आणि तिनं जर सरळ महाराष्ट्राच्या भूभागामध्ये एंटर केलं तरच महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. हे वातावरण साधारणतः आपण पूर्वी म्हटले होते की जुलैमध्ये पूर्व हिंदी महासागर हा लाल नाकडे झुकत आहे आणि त्या पद्धतीने वातावरणात बदल घडत असताना आपल्याला दिसून येत आहे. अगदी 6 ते 10 जुलै या काळात जरी दक्षिण महाराष्ट्रात पाऊस नसेल तरीसुद्धा आपण अंदाज व्यक्त केल्याप्रमाणे उत्तर महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, गुजरात या भागात परत एकदा 6 ते 10 तारीख या कालखंडात पाऊस पडणार आहे. आणि परत या प्रणालीचा म्हणजे 6 तारखेला परत एक लो प्रेशर सिस्टीम बनत आहे आणि त्या प्रणालीचा परिणाम म्हणून परत एकदा महाराष्ट्रातल्या आपण व्यक्त सांगितलेल्या विभागाप्रमाणे पाऊस पडत राहणार आहे. त्यावेळेस सुद्धा दक्षिण मराठवाड्यात पाऊस नसेल, सोलापूर भागात पाऊस नसेल, मध्य महाराष्ट्राच्या पूर्व भागात पाऊस नसेल. कारण सध्या जी परिस्थिती निर्माण होत आहे ती अतिशय कॉम्प्लिकेटेड आणि गुंतागुंतीची प्रक्रिया ही हवामानात होत आहे. असो, मी आपणासमोर काही माहिती सांगू इच्छितो. 1901 ते 2017 या कालखंडात जर आपण अभ्यास केला तर हवामानामध्ये होणारे रंजक बदल आपणासमोर दिसून येतात. यामध्ये प्रामुख्याने ज्या भागात कधी पाऊस पडत नव्हता, उदाहरणार्थ राजस्थान असेल, कच्छ असेल, या भागात कधी पाऊस पडत नव्हता त्या भागात अत्यधिक पाऊस हा पडत आहे आणि एकामागून एक जे लो प्रेशर येत आहेत हे त्याच भागात एंटर करत आहेत. हे जे लो प्रेशर येत आहेत हे प्रामुख्याने वायव्य प्रशांत महासागर आणि दक्षिण चीन समुद्र या विभागातून येतात आणि उत्तर ओडिसा आणि पश्चिम बंगाल या किनाऱ्यावर ॲक्टिव्ह होतात आणि ते भारतीय भूमीवर प्रवेश करून भूमध्यसागरी जी कर्कवृत्त जे आहे या कर्कवृत्तावर मोठ्या प्रमाणावर पाऊस देऊन जातात. पर्यायाने दक्षिण महाराष्ट्रामध्ये नवे नवे दक्षिणेकडील राज्यामध्ये पाऊसमान कमी होत आहे. विशेषतः जो भाग पावसाचा आहे, केरळ या राज्याला पावसाचा प्रदेश म्हणून ओळखलं जातं, देवभूमी म्हणून ओळखलं जातं, या राज्यामध्ये जूनमध्ये जवळपास मोठ्या प्रमाणावर 1 ते 2 टक्क्याची तूट आपल्याला पावसामध्ये दिसून येते. सेम कंडिशन महाराष्ट्राच्या दक्षिण भागात दिसून येते, कर्नाटकमध्ये दिसून येते, तामिळनाडूमध्ये दिसून येते. हे बदलत्या वातावरणाचा परिणाम आपणासमोर मांडण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत आहे.